दिवाळी फराळ म्हटलं की तिखट शेव हा सर्वांचा आवडीचा पदार्थ. आज आपण तिखट शेव अगदी साध्या, सोप्या आणि झटपट तयार कसे होतील ही रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हाताने सहज मोडता येतील, हातावर घेतलं की एकदम चुरा होतील आणि मुळीच तेलकट न होणारी ही खमंग कुरकुरीत तिखट शेव बनवायला खूपच सोपी आहे. शिवाय अगदी घरच्या साहित्यात झटपट तयार होणारी, मुळीच हात न दुखता ही तयार करून घेऊ शकतो. यासाठी सर्वात प्रथम आपण मसाला तयार करून घेऊया. मसाल्यामध्ये आपण एक चमचा जिरे, एक चमचा ओवा आणि दोन चमचे अख्खे धणे घेतले आहे. यामध्येच आता आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे हे मसाले छान दळले जातात. मसाल्यांमध्ये ओलावा असेल किंवा मसाले सादळलेले असतील तरी देखील मिठामुळे ते छान बारीक असे दळले जातात. यातच आता मी चवीनुसार लाल तिखट घेतला आहे आणि अगदी थोडीशी हळद घेतली आहे. संपूर्ण मसाले मिक्सरमध्ये दळून घेतलेले आहे. मिठाचा वापर केल्यामुळे मसाले छान बारीक असे दळले गेलेले आहे. दळून घेतलेले मसाले चाळणीने चाळून घेऊया, म्हणजे यात काही मसाला जाड असेल तर तो वरच्यावर आपल्याला काढून घेता येईल आणि शेव घाणी काढताना त्यामध्ये हा जाड मसाला अडकणार नाही आणि अगदी सहज आपल्याला शेवची घाणी काढता येईल. त्यानंतर एक वाटी घेतली आहे. या वाटीने दोन वाटी इतकं बेसन पीठ मी मोजून घेतलेलं आहे. बेसन पीठ मोजताना ते हलकंसं दाबून घेतलेलं आहे, म्हणजे जे बेसन पीठ आहे त्याचं प्रमाण अगदी योग्य असं मोजता येईल. मार्केटमध्ये जे बेसन पीठ मिळतं तेच मी येथे वापरलेलं आहे. हे छान बारीक असल्याकारणाने चिकट असतं आणि हे चिकट पीठ असल्याकारणाने शेव घाणी काढताना त्याची जी तार आहे ती मुळीच तुटत नाही. यानंतर ज्या वाटीने आपण दोन वाटी बेसन पीठ मोजलं होतं त्याच वाटीने अर्धा वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ एकत्रित करून घ्यायचं आहे. यातच आपण अर्धा वाटी इतकं तेलाचं कडकडीत मोहन घालूया. तेलाचं कडकडीत मोहन घातल्यामुळे ही शेव छान खुसखुशीत खमंग चवीची तयार होतात. शिवाय तळताना ती मुळीच तेलकट न राहता छान अशी तळल्या जातात. सुरुवातीला मोहन कडकडीत असल्याकारणाने ते थोडं थंड झालं की हलक्या हाताने संपूर्ण पिठामध्ये मोहन मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने ओलसर असं हे पीठ तयार होऊन याची छान मूठ वळता येत आहे. याचाच अर्थ की मोहनाचं जे प्रमाण आहे ते अगदी छान परफेक्ट असं झालेलं आहे. याला आता थोडं थोडं पाणी टाकून शेवसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. पीठ मळताना ते जास्त घट्ट न मळता थोडं सैल मळायचं आहे, म्हणजेच शेवची घाणी काढताना ती व्यवस्थित हलक्या हाताने दाबल्या जाते.
या पद्धतीने संपूर्ण पीठ मळून झालं आहे. येथे आपण थोडी हाताची थापटी मारून बघितली की डोंगरसारखं तयार होतंय, पण डोंगराचा जो टोक आहे तो अगदी सहज न पडता थोडा वेळ थांबून मग पडत आहे, म्हणजेच पीठ अजून घट्ट आहे. यात अगदी थोडंसं पाणी घालून पुन्हा याला आपण सैल करूया. या पद्धतीने तुम्ही पीठ चेक करून व्यवस्थित सैल मऊ असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. मऊ आणि सैल असं पीठ मळल्यावर शेव छान नरम लागतात, कडक होत नाही. शिवाय हाताने मोडली तर सहज भुगा होईल इतके कुरकुरीत खमंग असे हे शेव तयार होतात. येथे बघू शकता, आता आपण जेव्हा थापटी मारत आहोत तेव्हा हे जे डोंगर आहे त्यांचे जे टोक आहे ते अगदी सहज पटकन पडतायत. याच पद्धतीचं इतकंच पातळ आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना पाण्याचा अंदाज घेऊन अगदी थोडं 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 पाणी ॲड करून मगच पीठ मळायचं आहे. यानंतर याला एक ते दोन मिनटं या पद्धतीने फेटून किमान पंधरा मिनटं झाकून ठेवूया. झाकल्यामुळे हे पीठ छान फुलून येईल. तोपर्यंत शेवसाठी लागणारा लागणारा जो साचा आहे तो देखील आपण तयार करून घेऊया. साशाची जी चाळणी आहे त्याची खडबडीत बाजू जी आहे ती आपण बाहेरच्या बाजूला ठेवायची आहे आणि जी चोपडी बाजू आहे ती तेल लावून साशाच्या आतील बाजूस ठेवायची आहे. यानंतर साच्याला संपूर्ण तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण शेव काढताना जे पीठ साशामध्ये टाकू ते पीठ साशाला चिटकणार नाही आणि तार छान व्यवस्थित सुटसुटीत तयार होतील. अगदी सहज आपल्याला हाताने प्रेस करून खमंग खुसखुशीत आणि एक ना एक तार मोकळी होईल या पद्धतीचे शेवघाणी तळता येते. पंधरा मिनिटानंतर बघू शकता पीठ छान फुलून आलं आहे आणि थोडं घट्ट देखील झालेलं आहे. यात जे आपण तांदळाचं पीठ टाकलं होतं ते छान फुलून आलेलं आहे. यानंतर साशामध्ये मावल या अंदाजाने शेवचं जे पीठ आहे ते टाकून घेऊया. शेव तळताना तेलाचं तापमान छान कडकडीत असायला हवं. कडकडीत तेलामध्ये शेवघाणी तळून घ्यायची आहे. सुरुवातीला शेवची घाणे न उलटता तेलामधील बुडबुडे आणि फेस संपूर्ण कमी झाला आणि शेवची जी घाणी आहे ती कडक व्हायला सुरुवात झाली की तिला दुसऱ्या बाजूला पलटून ती तळून घ्यायची आहे. शेवघाणी दोनच वेळेस पलटायची आहे, खालची बाजू आणि वरची बाजू या पद्धतीने खमंग होईपर्यंत तळून घेतलेली आहे. तेलामधील बुडबुडे आणि फेस कमी झाला की समजायचं शेवची घाणी परफेक्ट तळल्या गेलेली आहे आणि रंग जास्त न बदलता, जास्त लाल रंग न येऊ देता ही शेवघाणी साईडला काढून घ्यायची आहे.
येथे तुम्ही बघू शकता, सुरुवातीला जेव्हा आपण शेवघाणी टाकतो तेव्हा तेल खूप फेसाळतं आणि त्याचे जे बुडबुडे राहतात ते खूप जास्त राहतात आणि जशी ही शेवघाणी तळल्या जाते त्यातील बुडबुडे कमी होतात. तळल्यानंतर ही शेवघाणी कडक होते तेव्हा ती दुसऱ्या बाजूला पलटून तळून घ्यायची आहे. याच पद्धतीने संपूर्ण शेवघाण्या तळून घ्यायच्या आहे. छान बारीक खमंग कुरकुरीत अशा या शेवघाण्या अगदी सहज आपल्याला तळून घेता येतात. शेवचं जे पीठ आहे ते आपण मऊ भिजवून घेतलेलं होतं, म्हणून यामध्ये शेवघाणी काढताना आणि ती टाकताना हात मुळीच दुखत नाही आणि कितीही शेवघाण्या काढल्या तरी अगदी सहज आणि झटपट या आपल्याला न हात दुखता तयार करून घेता येतात. या पद्धतीने ही तिखट शेव एकदा नक्की ट्राय करून बघा. मार्केट मार्केटची ही शेव अगदी फिक्की पडेल इतकी चविष्ट, खमंग आणि कुरकुरीत अशी ही तिखट शेव झटपट पद्धतीने कमीत कमी साहित्य वापरून सोप्या पद्धतीने घरच्या घरी यंदाच्या दिवाळी सणामध्ये नक्की ट्राय करून बघा. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. दिवाळीच्या बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, एकदा त्या नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तयार आहे आपली खमंग खुसखुशीत हातावर घेताच चुरा होणारी आणि मुळीच तेलकट न राहणारी ही तिखट शेव. दिवाळी सणासाठी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. खायला चविष्ट खमंग कुरकुरीत शेव तयार आहे. इथपर्यंत व्हिडिओ बघितला आहे तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.